तर काय, आमचा पोपट पिंजऱ्यातून उडून गेला आहे. मगाशी इथे झाडावर बसला होता, आता कुठे गेला काही दिसत नाही आहे. तो बघा तिथे लपला आहे, आला खाली आला. हा बघा, हा बघा इथे आलाय, दाखवतो आता दिसला.
धर. ए अबे धर. ओय. ओय. ले ना बघ.
या. तर आता भेटला आहे पोपट, पप्पांनी झाडावरून चढून काढलंय. तर आता आपण त्याला टाकतो पिंजऱ्यात. उडून गेला होता, चावायचा प्रयत्न करतोय पण तो मला चावत नाही जास्त. तर टाकूया त्याला पिंजरा. तू पिंजरा आण रे, पिंजरा ना तू तो चला पोपट आहे हातात, इकडे आण लवकर. तर आता आपण त्याला टाकत आहोत पिंजऱ्यात. थांबा. पूर्ण जाम पकडून ठेवलं. गेला आता पिंजऱ्यात. हा आपला छोटा आहे, तो काय जास्त उडत नाही, पण हा खूप आमचा हरामी आहे पोपट, तो उडून जातो. ह्याला जरा पंख जरा तो खातो हा आमचा पोपट. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.